संततधार पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आमदार फंडातून मदतीची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. राज्यातील सरकार व प्रशासन यांच्यावर शेतकऱ्यांना विश्वास आता उरला नाही असा प्रश्न आता निर्माण झालेला पाहायला मिळतोय. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे Beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. संततधार पावसामुळे बीडच्या माजलगाव तालुक्यातील काळेगाव थडी येथील शेतात दोन ते तीन फुटांपर्यंत पाणी साचल्याने पिके पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांकडून आता सरकारवर विश्वासच उरला नाही, म्हणून मग तरुण शेतकरी यांनी चक्क आमदार फंडातून मदतीची मागणी केली जाते. यावेळी उमेश तौर काय म्हणाले आपण पाहूया.
मित्रांनो, गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित साहेब, आपल्या मतदारसंघातला मी एक शेतकरी बोलतोय, काळेगाव डुब्बाथडी ग्रामपंचायतचा. आमच्या गट नंबर एकवीस ह्या इथं अक्षरशः म्हणजे दोन एकर सोयाबीन टोटल पाण्यात गेलेली आहे. कारण की आपण मया रानाची दखल घ्यावी, अन्यथा प्रशासनाला इथं कळवावे, पंचनामा करावे, एवढीच मी कळकळीत नम्र विनंती आणि आमच्या खर्च झालेल्या भरपाई करून द्यावी.
चलून दाखवता येईल थोडं वाटण बसलास का काय?
बर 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 हे बघा साहेब, हे पाणी आहे, तुम्हाला वाटण बसलो का?
बघा शेतकऱ्याची परेशानी बघा, बघा हे काय अख्खं शेत पाण्यात आहे बघा.
हे माझ्या रानात पाणीचे सर. हे बघा, गळ्यात काल पाणी अक्षरशः म्हणजे दोन एकर सोयाबीन टोटल पाण्यात गेलेले आहे. आमदार साहेब, वाटलंच तर तुमच्या फंडातून मला भरपाई द्यावी, ही कळकळीची विनंती. का शेतकऱ्यांनी जागाव का मराव, काय करावं ते तुम्हीच सांगा गाड्या आता.